नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मॉम्स किचन जॉय. <clears throat> Video चालू केला की गाडी येते. तर जे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांना ज्यांना माझ्या पद्धतीने म्हणजे मी जे अनुभव घेतलेत, मी जे एक्सपिरियन्सेस घेतलेत किंवा मी काय म्हणतो आपण ते, मला ज्या वजन कमी करताना अडचणी आल्यात किंवा माझ्या मी ज्या रेसिपीज करते त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मध्ये टाकते, तुम्हाला माझं रोजचं रुटीन आणि माझं किती वजन झालेलं आहे ते सुद्धा सांगते. मी माझं हेल्थकेअर रुटीनसुद्धा हळूहळू शेअर करणार आहे जेव्हा माझं टार्गेट कंप्लीट होईल. माझं टार्गेट आहे तुम्हाला माहीत आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांनी कमेंट वाचा, कारण आपल्या भरपूर ताईंना माझं टार्गेट वेट मला माहीत आहे, ते कमेंट करा की मला किती वजन कमी करायचं आहे. तर असे जे लोक आहेत ज्यांना छान वाटत असेल माझ्याशी माझं बोलणं ऐकायला, त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सगळ्यात मोठी अडचण असते ती म्हणजे वजन कमी करणं. खूप जणांना वजन कमी करायला सुरुवात करायची लांब, वजन कमी करणं हीच गोष्ट खूप कठीण वाटते. तर ज्यांना ज्यांना कठीण वाटतं त्यांनी कमी कमेंट करायची आहे की वजन कमी करणं खूप कठीण आहे, अशी कमेंट करायची ज्यांना खरंच आतून वाटतं ना वजन कमी करणं. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनंच आज सांगणार आहे की खरंच वजन कमी करणं अवघड आहे का, तर नाही. पण त्याआधी ऐका माझी गोष्ट. आता मी पण सुरुवातीला जेव्हा वजन कमी करायला सुरुवात तर शंभर वेळा केली आहे वजन. आता आजपासून करते, पंधरा दिवसानं करते, दिवाळी झाल्यावर करते, गणपती झाल्यावर करते, गावावरून आल्यावर करते किंवा एवढा महिना संपल्यावर करते, एक तारखेपासून करते, आता एक तारीख गेली, आता दहा तारखेपासून करते, दहा तारीख गेली, असं आपण टाळाटाळ करतो कारण ते आपल्याला अवघड वाटतं. जरी ते आपण फॉलो म्हणजे करायला आपल्यात हिंमत नसते, ती गोष्ट आपल्याला फॉलो करायला हिंमत नसते. काय होतं सांगू का, आता कठीण का वाटतं? पहिली गोष्ट म्हणजे जबाबदाऱ्या. आपल्यावर घरातल्या कामांच्या, बाकीच्या गोष्टींच्या इतक्या जबाबदाऱ्या असतात की आपल्याला ही गोष्ट मॅनेज करणं अवघड जातं. म्हणजे नॉर्मली नॉर्मली जेव्हा तुम्ही वजन कमी करण्यासाठीचे व्हिडिओज बघता, मला माहिती आहे, मी सुद्धा बघितलेले आहे, तेव्हा त्याच्यामध्ये दिलं असतं की बाबा हे खा, ते खा, असं खा, तसं खा. पण जेव्हा तुम्हाला तुमची फॅमिली बघून हे सगळं मॅनेज करायचं असतं तेव्हा ते तुम्हाला जमत नाही, स्वतःसाठी सेपरेट बनवून खायला जमत नाही. हा एक पॉईंट असतो. दुसरा म्हणजे घरातल्या कामांच्या जबाबदाऱ्या इतक्या असतात की स्वतःसाठी वेळ काढणं होत नाही, ही दुसरी कठीण कठीण परिस्थिती असते. तिसरी म्हणजे तोंडावर कंट्रोल जरी असला तोंडावर कंट्रोल जरी असला तरी तुमच्या खाण्या, मी असं म्हणत नाही की प्रत्येकाचा तोंडावर कंट्रोल नसतो, माझा स्वतःचं म्हणाल तर माझ्या स्वतःचं माझ्या तोंडावर कंट्रोल नाही आहे. मला समोर आलं की खावंसं वाटतं, माझ्या ताटात वेगळं असेल आणि शेजारच्या ताटात जर खूप चांगलं असेल तर मला तिकडचं, म्हणून तर आपलं चॅनल रेसिपीचं आहे, कारण मलाच आवडतं खूप आणि करून घालायलासुद्धा फार आवडतं मला.
तर असं वाटतं आपल्याला की काहीतरी चटपटीत खावं, म्हणजे तळलेलं खावं, बाहेरचं ब्रेडच आणून खा, बाहेरचं हेच खा तेच खा, ह्यानंसुद्धा वजन वाढतं. आणि आपल्याला वाटतं की मी नाही सोडू शकत, मग जाऊ दे वजन वाढलं तर वाढू. पण जेव्हा वजन वाढल्यानंतर शरीराला त्रास व्हायला लागतात, जेव्हा आपल्याला उठता बसता, झाडू काढता, काय करता, उठणं बसणं होत नाही, तेव्हा ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम कळतो की आपलं वजन वाढले. आणि ते कमी करणं म्हणजे ते भयंकर आपल्याला एक मोठा टास्क दिल्यासारखं वाटतं, कुठली तरी एम पी एस सीची एक्झामच द्यायची आहे जणू तसं. तर लक्षात घ्या, वजन कमी करणं अवघड नाही आहे. तुम्ही जर सातत्य ठेवलं, तुम्ही जर मानसिक तयारी ठेवली आणि तुम्ही लक्षात घ्या, घरातल्या जबाबदाऱ्या कुणाला नसतात असं नाही, सगळ्यांना. लॉ नॉर्मली लोक कसं म्हणतात, हिरो हिरोईनला काय काम आहे बाबा, त्यांना कंटिन्यू दिवसभर जिममध्येच जाऊन बसायचे. अरे पण ते पैसे कमवतात, पण काहीतरी कष्ट करतातच ना, नाही त्यांना पण मेंटल स्ट्रेस असतो. कुणालाही कुणाचंच काम सोपं नसतं, कुणीच कुणाला जज करायचं नसतं. प्रत्येकाचं काम ज्याच्या त्याच्या परीने अवघडच असतं. म्हणजे नॉर्मली असं बोललं जातं ते मी सांगते, कुणाचंही काम ज्याला त्याला आपलं काम प्रिय असतं आणि ज्याचं ते त्याचं ते प्रामाणिकपणे करत असतं. त्यामुळे कुणी असं म्हणू नये की किंवा आपण नॉर्मली म्हणतो का नाही, तिला काय काम आहे बाई, तिला काय काम आहे, तिला तिच्या घरी कामाला हे ती करेल वजन कमी, मी कसं करणार, असं काही नाही. आपण जर आपल्याच कामातून सोल्युशन काढले ना तर नक्की वजन कमी होतं. तर तुम्ही जर सातत्य ठेवलं, तुम्ही मानसिक तयारी जर स्वतःची केली आणि आहे त्याच्या त्याच गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करून जरी तुम्ही प्रयत्न केला तरी तुमचं वजन तुम्हाला पाहिजे तेवढं वजन कमी होतं. आणि बाकीचे करतात मग आपल्याला काय करायला हरकत आहे. चोवीस तास मधले वीस तास तुमच्या फॅमिलीला देत असाल तर चार तास तरी स्वतःला द्या. भले एक तास, एक तास कशाला द्यायचा आहे, चालायला द्यायचा आहे, आणि एक तास कशाला द्यायचा आहे, सेपरेट शांत जेवण्यासाठी द्यायचा आहे. बाकीचं काही नाही आहे त्याच पदार्थ खाऊन जे घरात करतोय ना तेच खाऊन वजन कमी करायचं आहे. आता जुन्या लोकांना जर तुम्ही म्हणाल तर ते प्रोटीन, कार्बोहायड्रेट, मिनरल्स, फायबर्स ह्याचा कधी विचार करत होते का? म्हणजे हे शब्द असं म्हणायचे का, नाही नाही बाबा हे खाल्लं पाहिजे ह्याच्या, नाही, त्यांना काम होतं. त्यांच्या एवढं तर काम आपल्याला नाही आहे ना, त्यांच्या एवढं जर काम आपल्याला दिलं तर आपण करू शकतो का, एवढं लक्षात घ्या. त्यांच्यासारखं आता पण लोकं काम करत नाहीत असं नाही. सगळ्यात जास्त जर कष्टाचं काम म्हणलं तर ते असतं आपले शेतकरी. आईबापाला आपल्या किती, म्हणजे माझं जरी म्हणलं ना, मी जरी गावाला गेले ना तरी असं फिरण्यासाठी जरी गेले ना उन्हामध्ये, म्हणजे काम करण्याची माझ्यात ताकद आहे असं नाही, पण आता ते सहन होत नाही. म्हणजे आपल्याला शहरामध्ये राहून ती सवय मोडून जाते, आपल्या डोक्याला ते ऊन सहन होत नाही. मग ते एवढी कष्टाची कामं करतात, ते म्हणतात का किती प्रोटीन खायचे आणि किती कार्बोहायड्रेट खायचे आणि किती सलादच खाल्लं पाहिजे. आहे ते चवळी मूग खाऊनच त्यांचं शरीर त्यांच्या शरीरामध्ये ताकद असते. तुम्ही त्या माणसाला पन्नास किलोचं ओझं उचलायला लावा, आपल्या शहरातल्या नोकरी करणाऱ्या माणसाला वजन उचलायला लावा, कुणाच्या ताकद असते बघा. तसंच असतं, तुम्ही मनाची जर तयारी ठेवली ना तर सगळ्या गोष्टी होतात. की माझ्याकडं आमच्याकडे फळेच नसतात, परिस्थिती गरीब आहे, हे असलं आपल्याला काय बघायचंच नाही. आपल्यासमोर जे ताटात येतंय तेच आपल्याला व्यवस्थितरित्या खायचं आहे. अधीमध्ये दोन जेवणांच्यामध्ये, नाश्त्याच्या जेवणाच्यामध्ये अधीमध्ये काहीही आपल्याला खायचं नाही आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे, शांत झोप घ्यायची आहे, स्ट्रेस कसलाच घ्यायचा नाही. आणि एक पॉझिटिव्ह तुमच्या आजूबाजूला एक तरी व्यक्ती असते ज्याच्याकडून तुम्हाला मोटिवेशन मिळतं किंवा त्यांच्या बोलण्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, अशा व्यक्तीच्या संगतीमध्ये राहा. अशा व्यक्तीला कधीच विचारायला जाऊ नका की मी करतीये हे बरोबर आहे का, माझं वजन कमी झालंय का, माझं वजन वाढलंय का, मी व्यवस्थित दिसतीये का. जो तुमच्या प्रत्येक गोष्टीत चूक काढतो. त्यामुळे एक तरी तुमचा एक खंबीर तुम्हाला पाठिंबा पाहिजे. तुमचे मिस्टर असो, तुमचे आई वडील असो, घरातली रक्ताची नाती आपली, एखादी जवळची मैत्रीण असो, एखादी शेजारीण असो, कुणी ज्या ज्यांच्या बोलण्याने तुम्हाला असं वाटतं की बाबा ही माझ्यासाठी चांगलं बोलतीये, ही ह्याच्या बोलण्यामुळं मी मोटिवेट होतीये. प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी जर तुम्ही शोधत असाल, पॉझिटिव्ह जर गोष्ट त्यावेळी जर घ-, घेत असाल ना, तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह असतात. घराचे वासे किंवा घराच्या भिंती जे आपण बोलेल ते ऐकतात असं आपण म्हणतो. तसं समोरची व्यक्ती जर तुम्हाला मिसलीड करत असेल, मिसगाईड करत असेल, तर अशा व्यक्तीच्या खरंच नादाला लागू नका. तुम्ही एक सपोर्ट सिस्टीम ठेवा की तुमचं भले इंचभर वजन कमी होऊ दे, भले तुम्ही, अ, परीक्षेमध्ये तुम्हाला कमी मार्क पडू द्या, पण त्याच्यातून सुद्धा, किंवा भले तुम्हाला जॉब लवकर ना मिळू दे, पण त्याच्यातून आपल्याला गोष्टी वजनाच्याच नाहीत करायच्या. प्रत्येक गोष्ट जी आहे, भले तुम्हाला वाईट जर तुम्हाला व्यक्ती एखादी शिकवत असेल तर शिकायचं नाही. आपल्याला आपली बुद्धी आहे, आपल्याला समोरचा चांगलं सांगतोय का वाईट सांगतोय ह्याचं आपण आकलन केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. तर असा एक सपोर्ट सिस्टीम ठेवायचा. आपल्या चॅनल वजन, आता आपण वजनाचं चाललंय तर वजनाचंच बोलूया. तर वजनाविषयी तुम्हाला एक सपोर्ट सिस्टीम तुम्ही ठेवायची. घरात कुणीही असो, तुम्हाला कुणी वाटत नसेल ना, एखाद्या छोट्या मुलाला विचारा, ते कधीच वाईट बोलणार नाही. तुमच्या मुलाला विचारा, शेजारच्या मुलाला, ते कधीच मी छान दिसते का विचारायचं फक्त त्याला, ते कधीच म्हणणार नाही खराब दिसते. तर तुम्हाला जे वाटत असेल त्याला तुम्ही स्वतःची आईला तर कधीच आपलं मूल जाड दिसत नाही ना, ना काही, आपलं आपलं लेकरू आपल्याला चांगलं दिसतं. तशी एक सपोर्ट सिस्टीम ठेवायची. तुम्ही स्वतःला आतून जेव्हा मोटिवेट कराल ना, तेव्हा तुम्हाला वजन कमी करणं अजिबातसुद्धा कठीण वाटणार नाही. थोडेसे आयुष्यामध्ये बदल केले ना, नक्की वजन कमी होणार आहे. तुम्हाला जर सुंदर दिसायचं असेल, वेगवेगळे कपडे घालायला घालायचे असतील, वेगवेगळं, अ, चेहऱ्यावर काय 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 लावतात लोक ते लावायचं असेल, किंवा काय काय ज्वेलरी, कसं तुम्हाला जसं राहायला आवडत असेल तसं राहायचं असेल, वेगवेगळ्या साड्या नेसायच्या असेल, तर तुम्ही व्यवस्थित सगळं फॉलो करा. बघा नक्की वजन कमी. असं स्ट्रिक्टली असं काही फॉलो करायचं नाही आहे. छोटे छोटे मायनर चेंजेस आहेत जे आपल्याला रेग्युलर रुटीनमधून व्यवस्थित झोप, व्यवस्थित चालणं, बोलणं, ॲक्टिव्ह शरीर ठेवणं, दोन तीन खाण्यांच्या ज्या आदल्यामध्ये आधी बाहेरचं काही न खाणं, साखर टाळणं, ह्या गोष्टी पाळल्या, भरपूर पाणी पिणं, तर तुमचं वजन नक्की कमी होईल. आणि लक्षात घ्या, वजन कमी झालं ॲटोमॅटिक तुम्ही मोटिवेट होणार, ॲटोमॅटिक तुम्ही खंबीर म्हणणार. तुम्ही बघा, जॉब, आपण जॉब जेव्हा सर्च करतो तेव्हा तुम्हाला जर नॉलेज असेल तर तुम्ही त्या कॉन्फिडेंटली बोलू शकता. जॉबमध्ये काय म्हणतात, तुझं तोंड बंद ठेवायचं नाही, बोलत राहायचं. बघा, बोलणाऱ्याला बोलणाऱ्याचं काय म्हणतात ते, बोलणाऱ्याचं काय विकलं जातं, कोळसे पण विकले जातात ना, असं काहीतरी म्हण आहे. तसं बोलणाऱ्याचं काही होत नाही, करणाऱ्याला कधी हे होत नाही, त्रास होत नाही. करत राहा, बघा तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कसं वाटतंय हे सुद्धा कमेंट करून सांगा. Bye bye.